एक व्यक्ती आपल्यासोबत नाही याची जाणीव होते, काय चुकलं ते न्यायालय बघून घेईल. भर भाषणात माजी मंत्री धनंजय मुंडेंना गुंड वाल्मिक कराडची आठवण, तर आपल्याकडे संबंध नसतानाही एखादा माणूस पिसला जातो, पंकजा मुंडेंचं विधान. अहिल्यानगरच्या पाथर्डीत सासरच्या घरासमोर गौरी यांचा अंत्यविधी. पती अनंत गर्जेला अटक केल्याची पुष्टी केल्यानंतरच शोकाकुल वातावरणात गौरी गर्जेच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. डॉक्टर गौरी गर्जे आत्महत्या प्रकरणी अनंत गर्जेला गुरुवारपर्यंत पोलीस कोठडी. आम्हाला तपासात सहकार्य करायचं नसतं तर सरेंडर केलं नसतं, अनंत गर्जेच्या वकिलाचा युक्तिवाद. मतदार याद्यांमधील घोळ हा देशद्रोह, आदित्य ठाकरेंचं टीकास्त्र. तर बदल केले नाही तर तुमच्या मनात पाप आहे हे सिद्ध होईल. याद्यांमध्ये बदल न झाल्यास रस्त्यावर उतरू, आदित्य ठाकरेंचा इशारा. ठाण्यात मुजोर परप्रांतीयांची राज ठाकरेंना शिवीगाळ, राज ठाकरे अविनाश जाधवांना जीवे मारण्याची धमकी. तर घडल्या प्रकाराबाबत रिक्षाचालकाने पोलीस ठाण्यात उठाबशा काढल्या असल्याची माहिती. मुंबईच्या काळाचौकी परिसरामध्ये मनसे पदाधिकारी आणि ठेकेदारामध्ये बाचाबाची. मराठी माणसाची अवकात आहे का, मुजोर ठेकेदाराचं वक्तव्य. मराठीवरून अपमान केल्याने मराठी वाहन चालकही आक्रमक. मंचर नगर पंचायतीमध्ये सर्व नगरसेवकांना निवडून द्या, निधीचा पूर वाहिल्याशिवाय राहणार नाही, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दिलीप वळसे पाटील यांचं वक्तव्य. निवडणूक खर्चासाठी सासरच्यांनी पैसे मागितल्यानं विवाहितेची आत्महत्या. पैशांसाठी तगादा लावून सुनेचा मानसिक आणि शारीरिक छळ. कोल्हापूरच्या कुरुंदवाडमधली धक्कादायक घटना. पतीसह सासू आणि सासऱ्यांवर गुन्हा. उद्या होणारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक पुढे ढकलली. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्री प्रचारात व्यस्त. उद्या पार पडणारी मंत्रिमंडळ बैठक पुढच्या आठवड्यात होणार.